प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सात मार्चच्या भागामध्ये मुक्ता आता केमिस्टमधून औषध घेऊन घरी येते. घरी आल्यावरती आपल्या कीने ती लॅच खोलण्याचा प्रयत्न करत असते, पण आता डोर आतून लॉक असतं. डोर आतून लॉक असल्यामुळे मुक्ता विचार करते, काय आहे हे, सागरने डोर आतून का लॉक केलं असेल? आणि हा विचार करत ती आता सागरला आवाज देते. तर अचानकपणे डोर उघडलं जातं आणि मुक्ता आतमध्ये एंट्री करते. मुक्ता ज्या वेळेला आत येते पाहते तर काय, रूम खूप छान सजवलेली असते आणि नक्की हे काय झालंय तिला काही कळत नाही. तेवढ्यात आतून सागर येतो. सागरला पाहून मुक्ता त्याच्याकडे पाहतच बसते आणि काय आहे हे, म्हणजे हे सगळं खूप छान आहे. यावरती सागर म्हणतो, हो सरप्राईज आहे. मुक्ता म्हणते, म्हणजे म्हणजे तुम्ही की घरच्यांनी? मला अजूनही असं वाटते की सगळे घरचे बाहेर येतील आणि म्हणतील सरप्राईज. सागर म्हणतो, नाही, हे सगळं मीच केलेलं आहे. यावरती मुक्ता म्हणते, अच्छा, म्हणजे हे सगळं तुम्हाला खरंच जमतं का? नाही नाही, जमतच असेल, म्हणजे इतकं छान तुम्ही केलंयत ना, म्हणजे हे सगळं एकदम फिल्मी आणि ड्रीमी वाटते. यावरती सागर म्हणतो, का तुम्हाला ड्रीमी आवडत नाही का? मुक्ता म्हणते, नाही तसं नाही आहे, आवडतं मला हे सगळं, पण हे सगळं तुम्ही कराल ना असं मला काही वाटलं नव्हतं. अजूनही मला असं वाटतंय की आतून सगळे घरातले येतील आणि त्या घरात मला म्हणतील सरप्राईज म्हणून. सागर म्हणतो, नाही, घरात कुणीच नाही आहे, सगळे बाहेर गेलेत, मी तुमच्यासाठी खास हे सरप्राईज प्लॅन केलंय आणि इतकंच नाही, अजूनही तुमच्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे या इकडे. असं म्हणत मुक्ताचे डोळे बंद करून तो तिला डायनिंग टेबलच्या इकडे आणून बसवतो आणि आता छानपैकी प्लेट घेऊन येतो. प्लेटवरती झाकण असतं आणि ते झाकण काढल्यावरती आतमध्ये दोन आईस्क्रीमच्या वाट्या असतात आणि सागरने सगळ्या एक्साइटमेंटमध्ये ते आईस्क्रीम ऑलरेडी फ्रीजच्या बाहेर काढून ठेवल्यामुळे ते वितळलेलं असतं. तो म्हणतो, सॉरी हं, म्हणजे मी ही सगळी तयारी करताना आईस्क्रीम पण ऑलरेडी बाहेर काढलं होतं आणि त्यामुळे ते वितळलं. थांबा, मी फ्रीजरला ठेवू का? मुक्ता म्हणते, नाही, तुम्हाला सांगू का तर मी आणि माझा बाबा आम्ही दोघंजणं वितळलेलंच आईस्क्रीम खातो. म्हणजे खरं तर ती आमची फॅन्टसी आहे, ते आमचं सिक्रेट आहे. यावरती सागर म्हणतो, अच्छा. मुक्ता म्हणते, पण तुम्ही वितळलेलं आईस्क्रीम खाऊ नका, ते माझं आणि बाबाचं पेटंट आहे, तुम्ही तुमचं आईस्क्रीम फ्रीजरला ठेवा, मी माझं आईस्क्रीम असंच खाते. सागर म्हणतो, आजच्या दिवस तुमच्या आवडीचं आईस्क्रीम मी खाल्लं तर चालेल का? म्हणजे तुमची परमिशन आहे का मिसेस मुक्ता कोळी? यावरती मुक्ता मानेनेच होकार देते. आता मात्र इकडे सागरच्या सगळं आपण काय काय केलंय ते आठवतं.
सागर मुक्ताला स्वतःहून आता आईस्क्रीमचा एक घास भरवत असतो तेव्हा त्याला आठवतं की बरं झालं आपण ऑलरेडी मोबाईल सेट करून ठेवला होता. आता घरामध्ये मोबाईल अशा ठिकाणी सेट करून ठेवलेला असतो की सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग होत असतं आणि त्यामुळे सागरला तो व्हिडिओ ते पोस्ट सोशल मीडियावरती टाकता येऊन सावनीला जळवता येणार असतं. सागर विचार करतो, सावनी तुला वाटतंय ना की आम्ही फक्त सईसाठी लग्न केलंय, तर हा तुझा भ्रम मी खोडून काढणार आहे आणि बरं झालं मी मोबाईल ऑलरेडी सेट केला होता असा विचार करत सागर मुक्ताला स्वतःच्या हाताने आईस्क्रीम भरवतो आणि मे आय असं म्हणत मुक्ताच्या तोंडाजवळ चमचा नेल्यावरती मुक्ता आईस्क्रीम खाते. त्यानंतर आता तो मुक्तासमोर हात पुढे करतो. मुक्ता म्हणते काय अजून सरप्राईज बाकी आहेत? अरे बापरे. यावरती सागर म्हणतो हो अजूनही तुम्हाला काही शॉक मिळणार आहेत बरं का, असं म्हणत सागर मुक्ताचा हात आपल्या हातामध्ये घेतो आणि आता या इकडे असं म्हणत तिला बाजूला आणतो. त्यावेळेला मुक्ताला कळत नाही नक्की याच्या मनामध्ये चाललंय तरी काय. आता मात्र सागर तिकडून एक गुलाबाचं फूल घेतो. गुलाबाचं फूल घेतो आणि ते फूल मुक्ताच्या समोर धरतो. मुक्ताच्या समोर गुलाबाचं फूल धरून तो आता गुडघ्यावरती खाली बसतो. आता मात्र आत्तापर्यंत शांत बसलेली मुक्ता अचानकपणे हसायला लागते. मोठ्या मोठ्याने हसणाऱ्या मुक्ताला बघून सागरचा प्लॅन फ्लॉप होतो. तो विचार करतो, शी आत्तापर्यंत इतकं सगळं व्यवस्थित चाललं होतं, आता मध्येच यांना हसायला काय झालं? माझा प्लॅन यांनी फ्लॉप केला. म्हणजे आता छानपैकी व्हिडिओ झाला असता, तो व्हिडिओ मी सोशल मीडियावरती टाकला असता, म्हणजे सावनीला जळवायला इतकं बरं पडलं असतं, असा विचार करत सागर आता अपसेट होतो आणि तो मोबाईलजवळ येतो. मोबाईलमधलं रेकॉर्डिंग बंद करतो. रेकॉर्डिंग बंद केल्यावरती तो विचार करतो, शी नीट रेकॉर्डिंग पण झालं नाही, यांचं काय चाललंय, आता मला छानपैकी पोच कशी काय मिळणार, असं म्हणत सागर थोडासा अपसेट होतो. हे सगळं मुक्ता पाहते आणि विचार करते, अरे देवा, म्हणजे माझ्या हसण्यामुळे सागर अपसेट झालेले आहेत. मग ती सागरजवळ येते आणि म्हणते सॉरी सॉरी, म्हणजे खरं सांगू का तर माझा तुमच्यावरती हसण्याचा कोणताही हेतू नव्हता, मी तुम्हाला नाही हसले, पण हे सगळं खूप पटापट होतंय ना, यामुळे मला या सगळ्यामध्ये हसू आलं. सागर म्हणतो कसं आहे ना, म्हणजे आपण फक्त सईचे आई-बाबा म्हणून लग्न केलंय बरोबर ना, पण मला तुम्हाला काहीतरी स्पेशल करून दाखवायचं होतं, स्पेशल फील करवायचं होतं. मुक्ता म्हणते ते सगळं बरोबर असलं ना तरी मला असं वाटतंय तुम्ही काही मधल्या स्टेप गाळून टाकल्यात आणि डायरेक्ट उडी मारलेत. असं नात्याचे बंध आहेत ना ते हळूहळू उलगडतात, अचानकपणे तुम्ही एकदम तुमच्या डेस्टिनेशनवरती उडी मारून चालत नसतं, हळूहळू तुमचं नातं फुलत जातं, खुलत जातं आणि त्याच नातं खुलण्याला आणि फुलण्याला मजा आहे. तेव्हाच आपण आपल्या डेस्टिनेशनवरती पोचू तेव्हा नातं पक्कं झालं असेल. पण सागरला वेळ नसतो.
सागर विचार करतो, आत्तापर्यंत थांबलो तर खूप मोठा गोंधळ होईल, कारण मला सावनीला दाखवून द्यायचं आहे की आम्ही फक्त सईचे आई वडील म्हणून एकत्र नाही आलो, तर आमचं दोघांचं एकमेकावरती प्रेम आहे आणि त्यासाठी मला हे व्हिडिओ बनवायलाच पाहिजेत. मग सागर आता म्युझिक लावतो, छानपैकी कॅन्डल लावलेले असतात आणि मुक्ताला तो डान्स करण्यासाठी आता जवळ ओढतो. मुक्ता थोडीशी ऑकवर्ड होते. सागर मात्र तिला वेगवेगळ्या पोजमध्ये डान्स करण्यासाठी आता मात्र उत्सुक करत असतो, तिला वेगवेगळ्या डान्समध्ये पोज करत असतो आणि छानपैकी दोघंजणं डान्स करत असतात. मुक्तासुद्धा थोड्या वेळाने ऑकवर्डनेस जाऊन हे मोमेंट एन्जॉय करत असते. दोघंजणं एकमेकांच्या डोळ्यात पाहत असतात आणि एकमेकांच्या प्रेमात पडत असतात. सागरने यावेळेला ठरवलेलं असतं की मुक्ताला स्पेशल फील करण्यासाठी जे आपल्याला काही करता येईल ते सगळं आपण करायचं आहे आणि मुक्तासुद्धा या सगळ्या जेश्चरमध्ये खूप खुश होते आणि दोघंजणं डान्स करता करता अचानक मुक्ताचा पाय तिथे फुगवलेल्या फुग्यावरती पडतो आणि मुक्ताचा तोल जातो. मुक्ताचा तोल गेल्यामुळे तिथे असलेल्या सोफ्यावरती ती पडते. सागरचा पण तोल जातो आणि तो सुद्धा तिकडेच पडतो आणि नेमका ही संधी साधत सगळे घरचे घरात येतात. म्हणजे आता अचानकपणे लांबच्या रेस्टॉरंटला जाण्याचा बेत कॅन्सल करून सागरची तब्येत बरी नसल्यामुळे इंद्राने जवळच्या रेस्टॉरंटचा बेत केल्यामुळे पटकन जेवून ते लोक घरी येतात आणि आता समोरचं दृश्य बघून सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. नक्की काय चाललंय हे? आणि दार उघडण्याचा आवाज आल्यामुळे मुक्ता आणि सागर हे सुद्धा वळून त्यांच्याकडे पाहतात. तर आता सागर पाहतो तर इकडे लकी आणि स्वाती तोंडावरती हात ठेवून हसत असतात. मग सागर एकदम ऑकवर्ड होतो, उठतो आणि पटकन काय झालं, तुम्ही इतक्या लवकर कसे काय आलात असं म्हणत सगळ्यांना प्रश्न विचारायला लागतो. त्यावरती लकी म्हणतो, मी तरी म्हणत होतो मम्मीला की आपण त्या दादाने बुक केलेल्या रेस्टॉरंटमध्ये जाऊया, पण मम्मीला मम्मीला ह्या जवळच्या रेस्टॉरंटमध्ये जायचं होतं. मी तिला किती सांगितलं पण ती म्हटली नाही, सागरची तब्येत खराब आहे ना, म्हणून आपण लवकरच इथल्या रेस्टॉरंटमध्ये जेवू आणि लवकर घरी जाऊ. पण तिला काय माहिती सागर दादा ठणठणीत आहे. सागर म्हणतो, नाही माझी तब्येत बरी नाहीच आहे, पण यांनी ना यांनी मला औषध दिलं आणि बरं केलं, आता मी बरा आहे बरं का. यावरती स्वाती म्हणते, हो तर तू आत्ता बराच असणार. मग मात्र सई पुढे येते आणि पप्पा आज तर कुणाचा बड्डे पण नाही आहे, मग इतकं सगळं डेकोरेशन म्हणजे हे फुगे कॅन्डल हे छानपैकी डेकोरेशन. यावरती आता मात्र ती मुक्ताकडे पाहते. मुक्ता म्हणते, तुझ्या पप्पालाच विचार, आणि लाजून मुक्ता आतमध्ये निघून जाते. आता मात्र इंद्रा मोठे डोळे करून सागरकडे पाहत बसते. मुक्ता आत गेल्यावरती सागर सारवासारव करतो, काही ना काही उत्तर देतो आणि तिकडून पटकन आतमध्ये येतो आणि झोपी जातो.
आता मुक्ता तोपर्यंत बाथरूममध्ये फ्रेश होत असते. वॉशरूममधून बाहेर आल्यावरती मुक्ता पाहते तर तोपर्यंत सागर झोपी गेलेला असतो. सागरकडे पाहताना आता मात्र मुक्ता त्याच्या प्रेमातच पडते. मुक्ताला आत्तापर्यंत सागरने आपल्यासाठी केलेले सगळे सगळे एफर्ट्स आठवतात. म्हणजे तिच्यासाठी साडी आणलेली आठवते. त्यानंतर ज्या वेळेला मयुरेशच्या आईने मुक्तावरती आरोप केलेला असतो त्यावेळेला आपली ठामपणे बाजू घेत आपल्या बाजूने उभा राहणारा सागर तिला आठवतो. गुंडांशी मारामारी करून माझ्या कुटुंबाशी तीनच काय तीस गुंडांसाठी सुद्धा मी मारामारी करेल असं म्हणणारा सागर आठवतो. प्रत्येक गोष्टीमध्ये मुक्ताला स्पेशल फील करवण्यासाठी पुरणपोळी करणारा सागर आठवतो आणि मुक्ता हे सगळं आठवून सागरच्या अधिकच प्रेमात पडत जाते. या सगळ्या गोष्टी आठवत आठवत मुक्ता सागरकडे पाहत असते. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र मुक्ता किचनमध्ये काहीतरी काम करत असताना अचानक तिला उलटीसारखं व्हायला लागतं. त्यावेळेला स्वाती हे सगळं पाहते आणि म्हणते, मम्मी अगं सागर दादाने सिक्सरच मारलाय, बघ तरी मुक्ता वहिनीला कोरड्या उलट्या होत आहेत, मुक्ता वहिनी प्रेग्नेंट आहे. आता मुक्ता प्रेग्नेंट आहे म्हटल्यावरती सागर धावत पळत समोर येतो. त्यावेळेला इकडे आता इंद्रा म्हणते, खरंच गो बाय, तुझी दृष्टच काढते. पण दुसऱ्या क्षणाला इंद्राला आठवतं की मुक्ता तर कधीच आई बनू शकत नाही. मग इंद्रा थांबते आणि म्हणते, गो काय बोलते स्वाती तू, म्हणजे मुक्ता कधी आई बनू शकत नाही ना. आणि हे वाक्य ऐकल्यावरती मुक्ताच्या चेहऱ्यावरती खूप दुःख येतं, तिच्या डोळ्यातून अश्रू येतात. सागरसुद्धा हे पाहत असतो. नक्की हा काय गैरसमज आहे हे मात्र कुणाच्याच लक्षात येत नसतं. पण मुक्ताचा पडलेला चेहरा सागर पाहतो आणि त्याला या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. तोपर्यंत इकडे आता हर्षवर्धनने एक गिफ्ट तयार केलेलं असतं आणि तो सांगत असतो, आता हे गिफ्ट सागरला उद्ध्वस्त दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण द्यायचं आहे. आता नक्की ते गिफ्ट काय असतं, हर्षचा प्लॅन काय आहे हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.